की भारतीय जनता पार्टी बरोबर अजिबात जायचं नाही, त्यांच्या मांडीला मांडी लावून आम्ही बसणार नाही. माझ्या कार्यकर्त्यांची काय गळचेपी होतीये हे मी पाहतोय आणि म्हणून आपण यांच्याबरोबर जाता कामा नये. उद्धवजींबरोबरच आत्ता जायचं की नाही हा विचार करतो आहोत. त्यामुळे मनसे त्यांच्यासोबत आहे त्याचा काय प्रश्नच येत नाही. याचा अर्थ भाईनी मनसेला विरोध केला असं होत नाही, कारण bhai jagtap हे काँग्रेसमधलं एक मोठं नेतृत्व आहे. महाराष्ट्रात मुंबईत त्यांनी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी बरेच कार्यकर्त्यांबरोबर आणि अगदी कार्यकर्त्यांबरोबर राहणारा नेता जर कोण असेल, कारण त्यांनी युनियन पण चालवले आहेत, तर ते bhai jagtap आहेत. bhai jagtap आणि आपल्या कार्यकर्त्यांनी किंवा त्यांची जी काही मीटिंग झाली त्या सगळ्या फळीत सगळ्यांनी जी काही मतं नोंदवली ती तुम्हाला सांगितली. पण उगाचच bhai jagtap आणि राज ठाकरेंना विरोध केला असं नाही म्हणाले आहेत. ते म्हणाले आमचा उद्धवजींबरोबर जायचं की नाही हेच नक्की होत नाही, तर राजसाहेबांचा काय प्रश्न येत नाही. हे बरोबर आहे. त्यामुळे उगाच ते पतंगड नको, हा एक भाग. दुसरा, 2002, 7, 12, 17 आम्ही वेगवेगळेच लढलो आहोत स्थानिक स्वराज्य याला. ज्या वेळेला विधानसभा लोकसभेच्या वेळेला वेगळे गणितं होतात, कारण ती देशाची गणितं असतात. देशाच्या हिताचं काय असेल तर उद्धवजींनी काय बाळासाहेबांनी काय नेहमीच देश हिताच्या लक्षात घेऊन काही वेळेला पाठिंबा दिले आहेत, तर काही वेळेला पाठिंबा दिल्यानंतरही सुधारणा नाही तर आजही बोलतायत. त्यामुळे देश पातळीचा निर्णय वेगळा, महाराष्ट्र पातळीवर जे आत्ताचे उपमुख्यमंत्री आहेत, जे शिवसेना उपमुख्यमंत्री आहेत, त्यांची जर तुम्ही 14 पासूनची जर भाषणं काढली तर त्यांनी चक्क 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 मराठीत आणि अतिशय भावनिक होऊन विषय मांडलेले आहेत की भारतीय जनता पार्टी बरोबर अजिबात जायचं नाही, त्यांच्या मांडीला मांडी लावून आम्ही बसणार नाही. माझ्या कार्यकर्त्यांची काय गळचेपी होतीये हे मी पाहतोय आणि म्हणून आपण यांच्याबरोबर जाता कामा नये. आता पक्षप्रमुखाकडे वारंवार ह्या गोष्टी जर जात असतील, जात होत्या, जात असतील नाही होत्या, तर पक्षप्रमुख 2019ला ज्या वेळेला जे असं अंकांचं गणित किंवा गणिताचं अंक बसायची वेळ आली तर त्यांनी तो निर्णय घेतला. तो निर्णय घेतल्यानंतर 2.5 वर्ष पण सगळ्यांनी उबवलं पद आणि त्याच्यानंतर ही फराकत झाली. ती का झाली? अख्खा महाराष्ट्र आणि 133 देश यांनी दखल घेतली आहे.
काल
त्यामुळे आम्ही आता जर एखादा निर्णय सर्व पक्षांनी वेगवेगळे, त्याच्यात नवल काहीच नाही, कारण हे सगळं 2002 पासून तर कंटिन्यू होतं इथे, सतत आणि सतत सगळे पक्ष वेगवेगळेच लढत आहेत.
पण ताई, एकंदरीत जर बघितलं तर मनसे आणि uddhav thackeray म्हणजे UBT एकत्र येत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र त्याच वेळेला कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये काही वादावादी होऊ शकते का किंवा ह्याला तोंड फुटू शकतं का, काही चर्चांना उधाण येऊ शकतं का?
बघा, महाविकास आघाडी सत्तेत नाहीये तरी आम्ही एकत्र आहोत. आज सत्तेत आहेत. एक काळ असा होता की महाराष्ट्रात फक्त मुख्यमंत्री राहणार, उपमुख्यमंत्री राहणार नाही. आता दोन काय, मला वाटतं 2-4 दिवसात किंवा 2-4 1-2 महिन्यात 5 पण उपमुख्यमंत्री होतील, कारण खुश करायचे. त्यामुळे इकडे काय होतं म्हणण्यापेक्षा मग सत्तेत का होतंय, सत्तेत एवढी का कुरबुर, सत्ता आहे, पैसा आहे, सगळ्या संस्था तुमच्या हातात आहेत, तरी होते आहे ना. त्यामुळे काँग्रेसचं जो संपूर्ण निर्णय घेण्याची प्रक्रिया आहे ती दिल्लीत आहे, राष्ट्रवादीची आहे ती शरद पवारांकडे आहे, आमची आहे ती उद्धवजींकडे आहे आणि राजसाहेबांची आहे ती राजसाहेबांकडे आहे.
पण कुठेतरी विचारधारांमध्ये फरक पडतोय किंवा
होणारच ना विचारधारा. मला एक सांगा, ज्या विचारधारेमध्ये गेली 25 वर्ष भाजपाने आमच्याबरोबर, म्हणजे आमचा जर महापौर असेल तर त्यांचा उपमहापौर बसला, आमच्याकडे स्टँडिंग असेल तर स्टँडिंगमध्ये 2 सदस्य जास्त द्या म्हणून घेणारे तेच होते. लगेच इम्प्रूव्हमेंट, जेवढी स्टँडिंगच्या बरोबरीची त्यांच्याकडे इम्प्रूव्हमेंट होती, इम्प्रूव्हमेंट मिळाली तर मुंबईचं जाळं BST अनेकदा घेतले. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घेऊनही अजिबात डकार न देणं हे कितपत योग्य आहे?
ताई, आता दिवाळी संपत आली आहे, उद्या दिवाळी संपेल, त्यानंतर कुठे ना कुठे महानगरपालिकेच्या जागा वाटपासंदर्भात देखील जी आहे ती बैठका होऊ शकते.
सरकारच्या
आतापासूनच प्रेशर टाकावं आणि आपल्याकडे जास्त जागा घ्यावी जर युती झाली तर, असं वातावरण बनवण्याचा प्रयत्न केला जात आहे का?
सगळ्या युक्त्या क्लुप्त्या सगळ्या चालवणार, प्रत्येक पक्ष चालवणार. म्हणजे आमचे म्हणजे आता समजा उदाहरण एक्झाम्पल, आमच्याकडनं संजय राऊत जात असतील, अनिल परब जात असतील, अनिल देसाई जात असतील, विनायक राऊत जात असतील, अगदी मिलिंद नार्वे असेच जात असतील, तर ते पण आपल्या पक्षासाठी तेवढ्या तगड्यानी बोलणार ना. त्यामुळे ना आपण एकतर आधी आरक्षण येऊ दे, आरक्षणामध्ये नेमकं काय कसं कुठे ते ठरू दे, आणि प्रत्येकाचा एक वेगळा आवाज दिसतोय, वेगळं लढूया वेगळं लढूया. थोडे अजून 15 दिवस वाट बघू, कारण शेवटी ठरवणारी ती लोक आहेत. काँग्रेसचे जे मुख्य नेते आहेत, राष्ट्रवादीचे मुख्य, आमचे मुख्य, हे सगळे मुख्य ठरवणार आहेत. त्यामुळे आम्ही वाट बघतोय.
ताई राज्यातील
युतीची जी घोषणा आहे ती नेमकी केव्हा होणार, यासाठी काही चर्चा सुरू आहेत का, किंवा ठाकरे बंधूंच्या काही एकत्र येण्याची घोषणा केव्हा होणार, सगळेच वाट बघतायत.
आम्ही युतीत नाही ना, आम्ही युतीत भाजप 2-2 उपमहापौर
नाही, ठाकरे बंधूंची युती.
महाविकास हा आमची आता अजून काय शिल्लक राहिलंय, आणि जे होईल ते तुमच्या समोरच होणार आहे. कारण तुम्ही काय शिवाजी पार्कमध्ये आणि शिवाजी पार्कमधनं बँड्रामध्ये जायला वेळ लागत नाही. पटाक म्हणजे आपला तो पहिला जुना फोन होता ना असायचा, माचीसच्या ह्याला लावून ठेवलेला, इतक्या त्वरित तसा येईल तुम्हाला त्वरित.
ताई महत्त्वाचा प्रश्न, राज्यातील 54 आमदारांना आहे ते 5-5 कोटीचा निधी आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. कसं बघताय दिवाळीच्या ऐन मोक्यावरती हा जो निधी आहे तो वितरित करण्यात आलेला आहे?
ज्यांनी वितरित केलंय त्यांनी अशा आविर्भावात वितरित केलंय जसं काय यांच्या पिताश्रींनीच पाठवलंय का. जे बाकीचे निवडून आलेले आमदार आहेत, ज्यांना त्या तिथल्या स्थानिक लोकांनी जनाधार दिलाय, तुम्ही त्या जनाधारावर अन्याय करणारे तुम्ही कोण? जर तुम्ही एखादा 5 कोटी दिलं तर किमान जे निवडून आलेले आहेत आणि तुमच्या बरोबरीने बसतात, मग त्यांना 3-4 कोटी तर द्यायला हवा. तुमचं बाळ मांडीवर, आम्ही तुमच्या मग बोकांड्यावर पक्का.
ते महत्त्वाचं म्हणजे राज्यातील रुग्णसेविका चा मोठा प्रश्न आहे. रुग्णसेवा आणि रुग्णवाहिका न मिळाल्यामुळे 66 आतापर्यंत आकडा आहे, जो महिलांचा मृत्यू आहे तो झालेला आहे.
अहो 10,000 कोटीचा घोटाळा झालाय, बोला ना त्या रुग्णवाहिकेमध्ये. तानाजी सावंतला धरून जो काय घोटाळा झालाय त्याच्याबद्दल कुठेच नाही. आणि जे नाही घडले ते ठोकून ठोकून बोलतायत. कोण जबाबदार व्यक्ती? घडले तर काढा, पण तुम्हीच सगळ्यात बसणार, घोटाळे पण करणार आणि बोलायचं पण नाही.
काल महेश कोठारे यांनी एका कार्यक्रमामध्ये आहे ते नरेंद्र मोदींची स्तुती करताना विधान आहे ते केलेले. कसं बघताय, एकीकडे राजकारण, दुसरीकडे एक कलाकार आहेत, अशा प्रकारचे वक्तव्य करतात.
हो हो, नाही ते कलाकार आहेत, बरोबर आहेत. सुनबाई अडकले एका ॲक्सिडेंटमध्ये, कसं वाचवायचं? अशी मुक्ता फळं सुमनं उधळल्याशिवाय आणि जी काय एक संस्कृती तयार होते, मी नाव नाही घेणार कारण कुठल्याही जातीचा मला अपमान नाही करायचा आहे. म्हणजे त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ज्या संस्कृतीने पूर्ण महाराष्ट्रावर शौर्य दाखवलं, पण शौर्याबरोबर कौर्य पण दाखवलं आहे, मी एवढंच म्हणेन.
दरवर्षी आनंदाचा शिधा जो वितरित व्हायचा, त्याच्यानंतर लाडकी बहीण योजना आहे ती आली आणि आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगितलंय लाडक्या बहिणीसोबत आता जी दिवाळी आहे ती देखील लाडक्या बहिणींना मिळणार आहे.
नाही नाही, मुळामध्ये लाडक्या बहिणींनी आता खरं ठरवावं की आम्ही एवढ्या लाचार आहोत का? गरीब नक्की असतील पण लाचार नक्की नसतील. कारण जेव्हा शिदा दिला होता तेव्हा मी प्रत्येक दुकानामध्ये जाऊन त्यावेळेला चेक केलं होतं, किड्यानी भरलेला रवा होता, मैदा किड्यानी भरलेला होता, साखरेची पुंगळी होती. ज्या साखरेला म्हणजे मला असं वाटतं की साखर बनत असताना भिंतीवर येऊन जाड बनते, ती भिंत फोडून फोडून आणलेली. इतका गरिबीची थट्टा लोकांनी नेली नाही, फेकून दिलेली आहे. आजही विजुल आहे माझ्याकडे.
ताई, आपण जर बघितलं तर याच प्रश्नाला धरून असा आहे प्रश्न की अनेक पुरुष जे आहेत ते लाडक्या बहीण योजनेमध्ये दाखल झालेले आहेत, अशी माहिती राज्य सरकारच्या ITR विभागातूनच दिलेली आहे, तर तुम्ही कसं बघताय?
नाही काय बघायचं, सर सकट सर सकट. तेव्हा तुमच्या अधिकारी काय झोपा काढत होते? तुमच्या अधिकाऱ्यांना माहिती नाही? ज्यांनी कोणी ही योजना IAS ऑफिसरपासून सगळ्यांनी, अगदी मंत्री महोदयांनी राबवली, तेव्हा हे लक्षात नाही आलं? बाईच्या ठिकाणी बुवाचं नाव आहे, बुवाची नावं किरण नसतील, बुवाची नावं काय वेगवेगळे असतात ना, म्हणजे दोन्ही मिनिंगला ते अतिशय कमी असतील. 12,000च्या वर जर भावानी पैसे घेतले तर त्यांचा नाईलाज होता.
आता तर म्हणताय आमचा लाडका भाऊ पण आणू, म्हणजे कुठल्याही परिस्थितीत सगळं आम्ही खाऊ, तुम्हाला एवढी एवढूच देऊ, पण खुर्चीत मात्र आम्हीच बसू. हा सगळा फायदा.
दोन भाऊ स्वार्थासाठी एकत्र आले, नवनीत राणा आरोप करतात वारंवार.
शी शी शी.
बाईट चालू आहे, करतो फोन.
ताई, महेश कोठारेंनी मोदींची स्तुती करता करता महानगरपालिकेच्या महापौर पण
प्रामुख्याने पाहिलं तर
इसके लिए फोन बंद
त्यांच्याच भाजपच्याच बसले हे पण डिक्लेअर करून टाकलं.
हां, बरोबर आहे.
को फोन करतो.
ठरवून मतदान करतात ना, त्यांचा कॉन्फिडन्स मी पाहिला.
बाईट चालू आहे, करतो. हॅलो.
वेळ पडल्या होत्या तेव्हा बाळासाहेब आणि उद्धवजी आठवले किंवा राजसाहेब आठवतात जेव्हा ह्या कलाकारांवर वेळ येतात तेव्हा. आता कलाकारांचं सगळंच हे वाढलं आणि सुनबाई अडकले आहेत, मग सोडवायचं असेल तर तिकडेच जायला पाहिजे असं त्यांना वाटतंय. आणि सुज्ञ नागरिक जर इतक्या हलक्या शेलक्या शब्दात बोलत असेल तर निषेध आहे.
शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्या नुकसानाची भरपाई आता सरकार देते, परंतु नंदुरबारचे पंचनामे अजूनपर्यंत झाले नाही.
एक हिंदी, अरे यार,
शेतकऱ्यांनी थेट कृषी मंत्र्यांना थांबवून विचारलेलं आहे.
शेतकऱ्यांबद्दलचं उद्धवजी किंवा तिथले आमचे असलेले संभाजीनगरचे आमचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे किंवा आमचे खैरे बरोबर सगळी चंपी आणि मदत, सत्ताधाऱ्यांची चंपी आणि शेतकऱ्यांची मदत असं दोन्ही करता येईल.
ताई, एक प्रश्न असा आहे की MTDCने राज ठाकरे यांच्या दीपोत्सवाचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, मात्र याचं श्रेय कुठेही मनसेला दिलेलं नाही. त्यांचं असं म्हणणं आहे मनसेचं की गेले 13 वर्ष आम्ही हे सगळं करतोय आणि आम्हाला एकदाही श्रेय MTDCच्या पोस्टमध्ये देण्यात आलं नाही आणि त्याचा आक्षेप ते नोंदवतात. कसं बघ?
आता इलेक्शनमध्ये सगळ्यांना सगळं कळणार. 13 वर्षात 12 वर्षात त्यांना ते बोधामृत मिळालं नव्हतं, आता बोधामृत मिळालंय इलेक्शनचं बोलतील. MTDCला आत्ता कळलं, उशिरा कळलं. मग म्हणजे ते काम नीट करत नाही असं म्हणायचं का?
हिंदी, अरे.
लास्ट प्रश्न आरक्षणाचा आहे. हैदराबाद गॅजेटच्या वरून स्वतः भुजबळ आहेत, ते कोर्टात जात असल्याचं त्यांनी म्हटले. त्यांनी म्हटलं की सरकार याच्यावरती निर्णय घेणार नाही हे आम्हाला माहीत होतं, म्हणून आम्ही कोर्टाची पायरी स्वीकारलेली आहे. सरकारमधीलच एक मंत्री अशा संदर्भात बोलतात.
बघा, मी स्वतः मराठा आहे. मला अभिमान आहे माझ्या जातीचा. मी ज्या जातीत ज्या कुळात मी जन्माला आली त्याचा मला नक्की अभिमान आहे. पण माझ्या जातीच्या मराठा समाजाच्या जर चेष्टा चालल्या आहेत, अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शपथा घेऊन, त्याचा फार मोठा आम्हाला तिटकार आहे. म्हणजे काय झालं आहे, तुमची भीक नको पण कुत्रा हवं अशी वेळ आली आहे.